नमस्कार चला आज आपण बघूया कार्मिक डेप नंबर एकोणीस बद्दल नाईन्टीन बद्दल तर कोण असतात हे कार्मिक डेप नंबर वाले ज्यांचाही जन्म कुठल्याही महिन्याच्या एकोणीस तारखेला झालाय ते लोकांचं असतं कार्मिक डेप नंबर नाईन्टीन ह्या लोकांचे काही पॅटर्न असतात जे रिपीट यांना दिसतात आयुष्यामध्ये ओके तर ह्यांचं काय ते पॅटर्न असतं काय ते कर्म असतात ते बघायचा प्रयत्न करणार आहोत आपण तर मागच्या जन्मात असं बघितलं जातं ह्यांचं की ह्यांनी ना काहीतरी असे कर्म केलेले असतात हे लोक एक तर असतात खूप जास्त ठीक आहे त्या जन्मात आणि असं असू शकतं त्यांचं की यामुळे ना हे लोक एक अधिकारी होते किंवा एक अधिपत्य होतं त्यांच्या हाताखाली खूप सारे लोक होती आणि ह्यांच्या एका एक डिसिजनने ना लोकांचं आयुष्य बदलणार होतं ठीक आहे जसं की एखाद्या मिलचं मालिक आहे आणि अचानक त्यांनी डिसिजन घेतलं की माझ्या स्वार्थासाठी मी आता बंद करणार आहे मला नाही जमत आहे मला चांगल्या प्राईजमध्ये मी विकतोय असं असं टाईपचं ओके त्याच्यामुळे ना खूप सारे लोकांच्या आयुष्यावरती परिणाम झाला खूप सारे लोक एकदमच ना त्यांना त्रास भोगावा लागला तुमच्या एका डिसिजनमुळे त्यामुळे असं होऊ शकतं या जन्मामध्ये तुमच्या बरोबर की तुम्हाला परत अशी ऑथॉरिटी भेटेल ओके पण तुम्हाला लोकांबद्दल विचार करून एखादा निर्णय घ्यायचा आहे कुणालाही आपले निर्णय थोपू नका ओके हे तुम्हाला या जन्मात शिकण्यासाठी कुठेतरी परत पाठवलं गेलेलं आहे आणि स्वार्थ न ठेवता है ना तुम्ही फक्त करत चला अफकोर्स तुम्हाला ना तसं तसं रिस्पॉन्स नाही भेटणार किंवा तसं तुम्हाला एकदम वावा नाही भेटणार जसं मागच्या जन्मात भेटलेलं अरे यांनी किती केलं अशा टाईपचं नाही लोक गोड गोड बोलतील तेवढ्या पुरतं आणि नंतर मग तुमच्या मागून तुमच्यासाठी वाईट वाईट बोलते असं घडू शकतं तुमच्यावर पण दॅट इज ऑल युअर कर्म ठीक आहे आपलं पावर आतून थोडस ना स्ट्रॉंग बना ओके इगो आपला थोडासा कमी केलं पाहिजे ह्या लोकांना ओके आणि बाकी आयुष्य व्यवस्थित जातं है ह्यांचं जा, पण एक्सपेक्टेशन असतं ह्यांना ना असं मोठेपणा दाखवायचा असतो बिकॉज ते मागच्या जन्मापासून आलेलं असतं की मी एवढं केलं मी असं केलं मी तसं केलं आणि नेमकं तेच गोष्टी होत नाही ह्यांच्याबरोबर है मिसअंडरस्टँड केलं जातात हे लोक आणि लोक नेहमी चुकीचं बोलणार तुम्ही करता खूप जास्त करता पण लोक त्याला अप्रिशिएट नाही करणार दॅट इज ऑल बिकॉज ऑफ युअर पास्ट लाईफचं कर्म ठीक आहे तर ह्या लोकांना लेट गो करा ओम नम शिवाय जाप करणं तुमच्यासाठी खूप चांगलं आहे ओम नम शिवायचा जाप करत चला त्याचबरोबर तुम्ही अजून एक काम करू शकता तुम्ही मेडिटेशन करा आत्मबल असणं खूप महत्वाचं आहे कारण इगो हॉट होतो ना त्यावेळेला खूप जास्त त्रास होतो ओके पण हे सगळं तुमच्याच कर्माचे फळ आहेत तुम्ही ऍक्सेप्ट केला तर मग एवढा त्रास होणार नाही तुम्हाला है ना तर हे करत चला आणि ऑफकोर्स लोकांबद्दल विचार करत चला जर एखाद्या ऑथॉरिटीव वाल्या हॅ ना याच्यावरती आहात तुम्ही घराचे मुख्य आहात किंवा एखाद्या ऑफिसमध्ये खूप सारे लोक आहेत तुमच्या हाताखाली तर त्यांचं पण जाणून घ्यायचा प्रयत्न करा मनोगत है पन, ना